काय लिहिलेलं गेलंच नाही माहिती. कोण लिहिलंय का? लहान आहेस काय तू अजून? लय डार्क लिहिलेला त्यांनी.
म्हणून मी खाली गेला. ते मग काम कोणाला बोलायचं आपण, तो नाश्ता केला आणि तसंच खाली गेला.
शुभ सकाळ मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे shades of Konkan. तर मित्रांनो, वाजले सकाळचे आता 6:15. आमची आंघोळ वगैरे झाली आहे, मी चहा वगैरे घेतला आहे आणि बाहेर पण थंडी पण बऱ्यापैकी आहे. आणि बघू शकता मागे तुम्हाला तांबडं फुटलं आहे, हे बघा. तर सकाळी सकाळीच आम्ही चाललो अशा ठिकाणी ज्या ठिकाणी देवदर्शनानिमित्त जाताना आम्ही गेलेलो आहोत, पण बाईकने कधी गेलो नाही, तर अशा ठिकाणी आपण जाणार आहोत. तुम्हाला एक अशी बाजू एक्सप्लोअर करून दाखवणार आहे की ज्या ठिकाणी एक बघून खूप छान वाटेल ती बाजू. तर अशा ठिकाणी आता आपण जाणार आहोत. तर त्याचं नाव मी आता तुम्हाला सांगत नाही आहे, पण प्रत्यक्षात आपण तिथे जाऊया. तर तयारी वगैरे झाली आहे, आंघोळ वगैरे सगळी झाली आहे आपली आणि आता थोड्या वेळात आपण निघू. तर प्रवास खूप लांबचा आहे, तर तिथे गेल्यावरच तुम्हाला भेटतो. तर प्रवासाला आपण आता सुरुवात करू.
मी एकदा बोलतोय की. तर आणि इथं मारले काय रे त्यांना नाही ना.
तर फायनली मित्रांनो आपण आलेलो आहोत ज्या डेस्टिनेशनला आपल्याला यायचं होतं त्या ठिकाणी आपण आलेलो आहोत. तर तुम्हाला एकंदरीत हा व्हिडिओ बघून अंदाज आलाच असेल तर आपण आता कुठे आलो आहोत. तर आपण त्या आता वर जाऊया, जे आश्रम आहे गगनगिरी महाराजांचं त्या ठिकाणी आता आपण जाऊया. तर नंतर हे सगळं दृश्य आहे ते आपण बघूया. चला पहिल्या आधी आपण मंदिरात जाऊया. तर हे आहे प्रवेशद्वार आतमध्ये जाण्यासाठी.
तुम्ही जो आता व्हिडिओ बघितलात ना, तो होता आता आपल्या गगनगिरी महाराजांच्या मठाचा व्हिडिओ आणि त्याच्या आसपासचा जो काही परिसर आहे त्याचा होता. तर आता आम्ही आहोत वरच्या बाजूला. तर तुम्ही बघू शकता माझ्या पाठीमागे जे डोंगररांगा दिसतात, म्हणजे एका बाजूला राहतं इथे कोल्हापूर आणि ह्या इकडे एका बाजूला राहतंय आपला जिल्हा सिंधुदुर्ग या साईडला. तर हे अशा प्रकारे, आणि ते हवा पण खूप सुटली आहे. तर ते इथे यायला आम्हाला जवळजवळ 3 तास लागले. सकाळी 7 वाजता आम्ही निघालेलो आणि 10 वाजता आम्ही इथे पोचलो. एक अर्धा तास आम्ही वैभववाडीमध्ये थांबलेलो नाश्ता करण्यासाठी आणि एक 10 वाजता या ठिकाणी आलो. तर इकडचं वातावरण म्हणाल तर एकदमच भारी आहे आणि थंडगार हवा सुटली आहे. हे बघा, आणि हे जो वरच्या बाजूला दिसतंय ना हे इकडे, तर हे इथे गगनगड आहे. तर आता आपण त्या ठिकाणी पण जाणार आहोत गगनगड बघायला. तर इथे थांबल्यावर कसं वाटतं की इथून जावंसच वाटत नाही, म्हणजे एकदम असं थंडगार हवा सुटली आहे, कंटिन्युअस हवा आहे इथे आणि हे वातावरण खूपच भारी आहे एकदम. हे पावसामध्ये तर वातावरण खूपच भारी असतं इकडचं. पाऊस या ठिकाणी भरपूर प्रमाणात लागतो, तर त्यामुळे इकडचं हिरवे हिरवेगार डोंगर सगळे सगळे हिरवे हिरवेगार होऊन जातात, वातावरण एकदम शांत.
ह्या लोकांना माहिती आहे, यांच्यासोबत जाऊ.
इकडे संरक्षक भिंत नाही, चुकान जर कोणाचं तोल गेलो ना
नाही नाही, सगळी कशी काय
सरळ खाली ना, संरक्षक भिंत नसल्यामुळे सरळ जाणार खाली.
काय काय नंतर पुढे लय रस्ता काय ह्या एवढूसा गॅप येत नाही. वारा सकाळचा बघायच नाही.
काय हवा सुटली ना,
चल पुढे नको जास्त.
नाही.
सह्याद्री पर्वतश्रेणी. हा जो घाट रस्ता जो दिसतोय ना तो आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील आहे. आणि ही जी सर्व जी दिसते तुम्हाला ही सर्व पर्वतश्रेणी आहे ना ती सगळी सह्याद्रीची पर्वतश्रेणी आहे. आणि हा इथे मागे जो दिसतोय ना इथे हा आहे गैनीगड. ठीक आहे. हा इतका डेंजर आहे माहिती आहे, कारण इथे ना खाली बघाल ना तुम्ही इथे अजिबात सुरक्षेचं असं काही नाही आहे इथे. म्हणजे जर तुमचं पाय वगैरे घसरला किंवा तोल गेला ना तर माणूस सरळ खाली जाणार, म्हणजे एवढं डेंजर आहे. येणार जाणार तसं कोण नाही आहे, तर फक्त बाबा आणि मी दोघंच जण या दिशेने चाललो आहे तिकडे. त्या दोन माणसांसोबत मागून एक कुत्रा पण चाललाय. हे सगळं दृश्य पाहायचं असेल ना तर हे तुम्ही कॅमेऱ्यात किंवा मोबाईलमध्ये पाहण्यापेक्षा ना प्रत्यक्षात येऊन पहा. म्हणजे जो आनंद जो मिळतो पाहण्याला ना तो तुम्हाला कॅमेऱ्यातून किंवा मोबाईलमधून शूट केलेला व्हिडिओ तुम्हाला मिळणार नाही. असा आनंद प्रत्यक्षात तुम्हाला अनुभवता येणार. ह्या बघा, हे बांधून जे काढले बघा, बुरुजासारखं दिसतंय, बुरुजासारखं बांधून काढलेलं आहे हे. चला,
ही पारवीची झाडं आहेत.
कुठली? हे बघ, हे पाणी जाण्यासाठी वाटतं बाबा म्हणून. भुयारा या ठिकाणी ना
असं असं खाली.
भुयारा. बॅटरी मारा बघूया, टॉर्च.
नाही त्यावेळेस बरोबर.
हे जुने संडास केलेली आहे इकडं, संडासाची जागा असते.
हा, अच्छा, म्हणजे त्या काळचे संडास.
शिवकालीन ते हे करीत ना,
हा, म्हणजे शिवकालीन संडास वगैरे. येस.
असं तर शेवटी चोनलेला आता काय सांग येऊच ना काय असत तर नक्की, किंवा देवाचं सुद्धा असं काय ह्या बी काढलेला काय रे, स्वस्तिक वगैरे काय काय असा.
पण हे मलमूत्र टाकूचीच जागा आहे. नाही, ते चुन्याची ते हे काढलेले आहेत, ते चुन चुन आहे बघा.
कसली जागा तू सांग नको, व्हिडिओ सांग नको संडास.
हे बघा, हे दगड बघा.
ऐकलं.
हा, तर हे जे काही भुयारासारखं आपण बघितलं आतमध्ये ना, ते कदाचित अशी शक्यता आहे की जुन्या काळातील शौचालयाची व्यवस्था वगैरे केली असेल, असं काहीतरी असू शकतं. ते शुअरली सांगू शकत नाही, पण असू शकतं. ते या ठिकाणी बोर्ड लावलाय, पण काही नावं दिसत नाही आहेत. कुंड, ते कुंड फक्त एक दिसतंय, म्हणजे ते कुंड असू शकतात. हे बघा, इथे मागच्या बाजूला एक लावलाय बोर्ड. तिथे जे काही वातावरण आहे ना, खरंच एकदम भारी आहे इकडचं. म्हणजे एक 9-10 वर्षापूर्वी जेव्हा मी आलेलो ना, तेव्हा या ठिकाणी तर आलो नव्हतो. तर मंदिरात आलो होतो, दर्शन घेतलं होतं, आम्ही पुढे निघून गेलेलो देवदर्शनासाठी.
दगडी बांधकाम आहे.
इथे पहिल्यांदाच येतोय. इकडे कुंड आहेत काय?
कुंड या दिशेला आहे, इकडे बुरुज आहे आणि खाली उतरून जरा दगडी बांधकाम बघता येईल.
इकडे या दिशेला. अच्छा,
चांगलं बघून या. परत वरती यायचं बरं का तुम्हाला.
बंद कसा आला पहिला वाजला ना.
हा तुम्ही आता आणलाय का?
त्यांनी वाजवला साहेबांच्या, मला वाजन असे
हा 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 बरोबर, वाजवायची सवय पाहिजे.
वाजतो, वाजव बघू.
नाही वाजत.
ते शंख वाजवायचा ट्राय करत होते, पण तो फुंकला जात नव्हता. हे जबरदस्त आहे एकदम. हे बघा, ते खाली पायऱ्या आहेत उतरून जायला. हा, खाली उतरून जाऊ जागा हो.
इकडे इकडे इकडे.
इकडे मोठं जुने वाटो बिटो होतं चढताना.
पाण्याची लाईन गेली आहे, इकडूनच पाणी घेतलं आता. हे पाण्याची पाईपलाईन गेली आहे. इकडे कुंड आहे, त्यामुळे कदाचित कुंडातून पाणी त्यांनी खाली घेतलं असेल मठापर्यंत.
तो भाग दाखव इकडचा.
ही गडाची मागची बाजू आहे.
तो रस्ता मार्ग आहे, तो वळणाचा जो आलेला आहे ना रस्ता, तो रस्ता आहे त्या बांधाच्या पलीकडे, पुढच्या बांधाच्या पलीकडे.
हां हां,
हे कुंड.
ओके. हां, हे पाण्याचं कुंड आहे वाटतं.
होय होय, वाटतं ना आहेच.
शेवळू धरले पाण्यात. पाईप टाकून ना पाणी घेतलेलं आहे इकडे. आता किती खोल काय माहित.
ते खोली काय कळत नाहीये शेवाळ वर धरल्यामुळे.
आणि छोटीशी पायवाट गेली.
हा जवळजवळ गडाचा पायथाच आहे
हो, पायथा.
आणि खाली दरी राहिली.
इकडे खाली सगळा जंगल भाग, एकदम डेंजर वाट.
जरा पाय घसरेल,
झालं.
वाट नाही आहे पुढे.
वाट नाही.
म्हणजे प्रदक्षिणा तिथून.
इथं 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 गुहा आहे, तेवढा बघून या.
अच्छा,
ओके.
खालचं कुंड बघितलं का तुम्ही?
हो, बघितलं. जरा फक्त बघून जा. हा मोठा सब बघितलं मी.
हां, कुठे?
गडाच्या बॅक साईडला हो.
हां हां हां,
इकडे तिकडे बघून जा.
हो हो.
आलो 10 मिनिटात आलो.
ते म्हणताय तिथे एक मोठा साप आहे, आपल्याला दिसला, त्याला बघून जावा, लक्ष देऊन जा.
हां,
हे इथे कधी मला वाटतं
हे काय आहे
हे कदाचित पहारेकरांसाठी वगैरे काय ते जागा केली असेल, असू शकतं.
बघा, काहीतरी आहे हे, पण काय कळत नाही नेमकं काय आहे. काय असू शकतं हे?
आपला कोकणचा जो पट्टा आहे, कोकण भाग खालचा आहे, त्याच्यावर नजर ठेवता यावी या उद्देशाने कदाचित ही जागा केलेली असावी पहारेकरांसाठी, असं नजर ठेवण्यासाठी म्हणून ही जागा केलेली असेल ही कदाचित.
हां, नजर ठेवण्यासाठी.
कारण त्याविषयी माहिती तर काय दिलेली नाही आहे. कदाचित त्या बोर्डावर जर माहिती दिली असेल, फलक तिथे लावलेला आहे, तो फलक आता उन्हामुळे एकदम हे होऊन गेला आहे, पुसट झालेला आहे, त्यामुळे काय वाचतावर येत नाही, त्याच्यामुळे माहिती कळत नाही आहे काय आहे ते.
फुसट झालंय त्यावरती. ओके. वाव.
एकदम स्वच्छ आणि नितळ पाणी आहे. यात घाण झाली ती गोष्ट वेगळीच आहे. इथे बाटल्या पण टाकल्यात. वाव, एकदम भारी, एकदम स्वच्छ पाणी आहे. जास्त खोल नाही आहे आणि मासे तर दिसत पण नाहीत. जे मोठे मोठे बेडूक आहेत. वा.
ते गावामध्ये रस्ते गेले ते गावामध्ये. इकडचे भाग दाखव. प्रदक्षिणा पूर्ण प्रदक्षिणा नाही आहे गडाला, कारण अर्ध प्रदक्षिणा आहे.
हा, ही गडाला पूर्ण प्रदक्षिणा नाहीये.
कारण शेवटचा जो भाग राहिलेला आहे त्या ठिकाणी त्याला कडा तुटलेला कडा आहे, म्हणजे तिथून गडाचा जो आपण पायथा म्हणतो तो संपलेला आहे आणि खाली दरी चालू झालेली आहे. त्याच्यामुळे पूर्ण प्रदक्षिणा नाही आहे, अर्ध प्रदक्षिणा आहे निश्चितच. चल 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 पुढे नको रे बाबा, ते डेंजर स्पॉट आहे.
नाही. आणि ही खोल दरी आहे इकडे. हा सगळ्यात जास्त खोल या ठिकाणी आहे, बघू शकता. इथे तो तुटलेला कडा आहे ना, त्या बाजूने पूर्ण अशी दरी आहे. हा असा पूर्ण जो रस्ता गेलाय ना, तो रस्ता पूर्ण मग तो खाली कोल्हापुरात उतरलाय.
चला तर हा प्रदक्षिणा तर पूर्ण झाला नाही आहे आणि आता हा व्हिडिओ पण आपण इथेच एंड करूया, कारण आता आपण चाललो परतीच्या वाटेला.
हे झाड ज्या ज्या ठिकाणी असेल तिथे जरूर अगदी पाण्याचा स्रोत असतो असं
म्हणजे हे झाड असेल ना, हां,
उंबराचं झाड ज्या ठिकाणी असेल ना त्या झाडापासून जवळ एकदम असं पाण्याचा स्रोत असतो.
पाण्याचा स्रोत असतो.
हां, असं एक म्हणजे जाणकारांचं मत आहे आणि ते खरंही असू शकतं, कारण बऱ्याच ठिकाणी त्याचा अनुभव पण आलेला आहे.
ओके,
बऱ्याच गडावर सुद्धा बऱ्याच ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी उंबर आहे त्या ठिकाणी विहिरी आहेत किंवा छोटी मोठी अशी तलाव आहेत. पण उंबराचं झाड हे पाण्याचा म्हणजे शोध लावते थोडक्यात. बघायला गेलं तर उंबर हे जे आहे त्याच्या शेजारी पाणी मिळतं, हे अगदी जाणकारांचं ठासून मत आहे. चला.
तर चला तर मग ही आजची गडावरची सफर आपण इथेच समाप्त करूया.
वर जाऊ.
व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.